शेलार मामा या सर्व कोळी महादेव लोकांचाही त्यांच्या पत्नीचाही इथं सन्मान होत आहे.
नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त कोळी महादेव समाजाच्या वतीने गुणवंत विद्यार्थी कर्मचारी गौरव सोहळा संपन्न करण्यात आलेला आहे.
स्वराज्य स्थापनेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जेवढे कष्ट घेतले त्या कष्टामध्ये
जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी कोळी महादेव जमातीतील गुणवंत विद्यार्थी व नवनियुक्त कर्मचारी गौरव सोहळा सकल आदिवासी कोळी महादेव समाजाच्या वतीने Nanded शहरातील राजयोग हॉटेल येथे संपन्न झाला.
मान्यवरांचं स्वागत करणं हे आपलं कर्तव्य आहे. आजच्या या हे चंद्रकांतजी घुंगेवाड साहेब रिटायर्ड PI यांचा सन्मान करतील. यांचा सन्मान
यावेळी आदिवासींचे शिक्षण आणि करिअर मार्गदर्शन शिबिर या विषयावर प्रमुख मान्यवरांच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले व त्यानंतर विविध क्षेत्रात विशेष योगदान देणाऱ्या व पुरस्कार प्राप्त समाजबांधवांचा सत्कार करण्यात आला.
दादारावजी कोतवाल सर करतील. त्यांची निवासाची आमची राहण्याची व्यवस्था करणे माननीय शशिकांत दादा भुसवाड यांचंही आगमन झालेलं आहे. त्यांनी यानंतर कृष्णा गंगा
शासकीय सेवेत नवनियुक्त कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला.
माननीय दिगंबर जगताप.
त्यानंतर व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश पात्र व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सन्मानही करण्यात आले.
आदिवासी कोळी महादेव समाजातील सर्व महिलांनी सुद्धा आता सकल मराठा.
सर्वात शेवटी इयत्ता 10वी व 12वी मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या
9 ऑगस्ट निमित्त गुणवंत विद्यार्थ्याचा कोळी समाजातर्फे सत्कार करण्यात आलेला आहे. एक मिनिट. आदिवासी जागतिक दिनानिमित्त 9 ऑगस्ट निमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला आहे. आम्ही समाज बांधवातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आज जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून नांदेड जिल्ह्यातील तमाम आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीनं आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर शैक्षणिक शिक्षणाचे महत्त्व ओळखून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसंच समाजातील नवनियुक्त कर्मचारी, पदोन्नत कर्मचारी विशेष प्रावीण्य मिळवल्या अशा सर्वांचं आजच्या दिवशी सन्मान सोहळा आयोजित केला. या प्रसंगी नांदेड जिल्ह्यातील समस्त बांधवांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. विद्यार्थी संख्या भरपूर प्रमाणामध्ये आली होती. असाच एक शैक्षणिक गुणवत्तेचा आलेख महादेव कोळी समाजाचा पुढे जाताना आम्हाला दिसून येतो. त्याचबरोबर कर्मचारी टक्कासुद्धा वाढताना आम्हाला दिसून आला. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आणि आनंद पण वाटतो. या कार्यक्रमासाठी आम्ही 5 जिल्ह्यातील जमात भूषण असे पुरस्कार निवडले होते, ज्यांनी गेली 4 दशके समाजाच्या न्याय हक्काच्या चळवळीमध्ये अग्रणी राहून सरकारला तसेच न्यायालयाला लढा देऊन त्यांनी समाजाला न्याय मिळवून दिला होता. अशा 5 सन्माननीय यादवरावजी तुडमे, त्याचबरोबर शंकरमामा पुटेवाड, त्याचबरोबर BL Bainwad sir, आणखी कृषीरत्न म्हणून दिगंबर जगताप अशा 5 महान महाभूतीचा आम्ही या ठिकाणी सन्मान केला, एक सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन. आजच्या या आदिवासी दिनाच्या निमित्तानं समाज बांधव मोठ्या प्रमाणात इथं जमले, सर्वांनी मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य केलं. अशा सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि तुम्हा सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला एवढी मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी दिली. आमचा इतका छोटा कार्यक्रम आम्ही तुम्ही ग्लोबल करणार आहात, त्याचा बी आम्हाला मोठा गर्व आहे. तुमचं मनापासून स्वागत आणि अभिनंदन.